अक्कलकोट काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील हे जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागाच्या कारभारावर चांगलेच संतापले आहेत. वैतागलेल्या पाटील यांनी सोमवारी सायंकाळी जिल्हा परिषदेमध्ये येऊन थेट माध्यमिक शिक्षण विभागाला कुलूप घातले. ही माहिती तेव्हा माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना समजली तेव्हा ते तातडीने जिल्हा परिषदेमध्ये आले. त्यांची आणि मल्लिकार्जुन पाटील यांची तूतू मेमे झाली. यावेळी हे चित्रण करणाऱ्या माध्यमांच्या प्रतिनिधीला सुद्धा शिक्षणाधिकारी जगताप यांनी अरेरावीची भाषा बोलल्याचे दिसून आले. दरम्यान मल्लिकार्जुन पाटील म्हणाले, हे जगताप म्हणजे डोक्याला ताप झाल्याची तीव्र भावना व्यक्त करत महात्मा गांधी विद्यालय करमाळा ठिकाणचे 6 लोक रोज हेलपाटा मारत आहेत, त्यांची कामे होत नाहीत. आमच्या संस्थेतील 3 मान्यता होत्या, ते करतो म्हणतात पण करत नाहीत. 3 महिने झाले मुख्याध्यापक यांना सहीचा अधिकार देत नाहीत, कसे करायचे आम्ही, या शब्दात पाटील यांनी संताप व्यक्त केला.